महाराजांना जायचं असल्यामुळे आज ज्यांना आपण पुरस्कार प्रदान केलेला आहे ते ॲडव्होकेट देशमुख साहेब, मुंबईमध्ये मोठे वकिली क्षेत्रामध्ये त्यांनी प्राधान्य केलं. अकोल्यासारख्या आदिवासी दुर्गम भागातून जाऊन त्यांनी त्या ठिकाणी वृद्धाश्रम काढलेला आहे. त्या ठिकाणी आदिवासी मुलं शिका म्हणून उच्च शिक्षित यासाठी कॉलेज काढलेलं आहे. पंढरपूर येथे त्यांनी मोठी धर्मशाळा उभी केली. त्यांचा जर बायोडाटा पाहिला, मुंबईमध्ये जे असंख्य ट्रस्ट संस्था आहेत त्याचे ते सगळ्यांचे ट्रस्टी आहेत आणि त्यांची जरी वकिलीची फी त्यांच्या व्यवसायात मोठी असेल, त्यांचं जे कार्य जर आपण पाहिलं तर खरं त्यांना जज म्हणून मुंबईमध्ये शिक्षण घेतल्यानंतर वडील जॉबमध्ये असताना त्यांनी ठरवलं, परंतु जजचं सिलेक्शन त्यांनी नाकारलं आणि सांगितलं का मला व्यवसायातून मोठं व्हायचं आहे आणि ती दिशा त्यांनी स्वतः ठरवून घेतली. आणि आज मुंबईमध्ये त्यांची कुटुंबातली मुलं बिल्डर व्यवसायात असतील, नामांकित वकील असतील आणि ज्या ज्या ठिकाणी समाजाला गरज लागते त्या ठिकाणी त्यांचा मदतीचा हात नेहमीच असतो. आणि म्हणून हा सर्वोच्च पुरस्कार मी महाराजांना सांगेन, आपल्या नियोजन आपण इथे या भूमीला हे लाभलेलं आहे, आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं. दुसरे आमच्या सिद्धिविनायक ट्रस्टच्या आमच्या पूनम वराडी मॅडम आहे. आपण पाहिलं राज्यातली देवस्थानं काही ठराविक आहेत, शिर्डी असेल, पंढरपूर असेल, त्या ठिकाणी तसंच सिद्धिविनायक आहे. अशा ठिकाणी या तालुक्यातील या कन्या काम करत असताना मी सातत्याने सिद्धिविनायकला दर्शनाला जाताना अलीकडे परिचय झाला. मी कैक वर्ष दर्शनाला त्या ठिकाणी जातो आणि त्यांचा सुद्धा आपल्या हस्ते आमचे यथोचित बाकी सत्कार होतील, आमचे समाज प्रबोधनपर भाषणं होतील. आमचे वेलनाथ महाराज पण म्हणून आम्ही वाढीव महाराज आणलेले, कारण मला माहिती आहे आपले एवढे मोठे महाराजांना आम्हाला मिळाले, आपल्याकडे अल्प वेळ आहे. मी आपल्या ऋणातून कधी उतराई होण्याचा प्रयत्न जरूर करेन. जे जे माझ्या क्षेत्रामध्ये मी काम करतो त्या ठिकाणी जे करायचं असेल ते या ठिकाणी बोलणार नाही, परंतु या ठिकाणी आपण आमचे बाकीचे सत्कार होण्यापूर्वी आपण आपण नियोजन द्यावं.
बाबा पुरस्कार द्यावे, आपले सत्कार आम्ही करून घेतो. आणि मग आपण बाबाजींच्या वतीनं, मला माहिती आहे बाबाजींचं मौन आहे. बाबाजी सातत्याने अन्न प्रशासनाकरता फुलाहार घेतात. इतके तपस्वी आपल्याला अशक्य जीवन जीवनामध्ये असताना, एवढी मोठी भूमी मध्ये काम करत असताना मी या ठिकाणी संस्थेच्या संयोजकांना विनंती करीन का या ठिकाणी महाराजांचे जे सगळे लोक आहेत त्यांचा सत्कार करून घ्यावा, नंतर आपण पुरस्कार प्रदान करू. व्यासपीठावर सत्कार चालू राहतील, परंतु महाराजांकडे अल्प वेळ असल्यामुळे मी आमच्या देशमुख साहेबांचा हा सर्वोच्च पुरस्कार संस्थेने जे अनेक दिले, एकोणीसशे चौपन्नची जुनी संस्था आहे आणि म्हणून मी माफी मागून प्रास्ताविकेनंतर आपली विनंती घेऊन महाराजांसाठी ज्यांचा आमचे भवारी सर असतील.
एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. आदिवासी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी सन्माननीय देवरामजी मुंडे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बगाड साहेब, त्याचबरोबर भारवाड साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी
स्वीकार केलाय पूजनाचा, तर बाबाजी त्यांचं पूजन करा.
अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या वतीने आदिवासी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी सन्माननीय देवरामजी मुंडे साहेब यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. माता की आहे. त्यांनाही विनंती आहे की आपण आपल्या सत्काराचा त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे.